तर आपण पाहतोय की या संपूर्ण प्रकरणावरून, या आंदोलकांवरून मात्र इकडे मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी एक वेगळाच दावा केला. दादरच्या कबूतरखान्याजवळ राडा घालणारे सगळे आंदोलनकर्ते हे बाहेरचे असल्याचा दावा मंत्री Mangal Prabhat लोढांनी केलाय. सकाळी झालेलं आंदोलन हे चुकीचं असल्याचंही ते म्हणाले.
जे काही सकाळी ते झाला ते फार चुकीचा होता. मी हा बघितला, नंतर मी अधिकाऱ्याशी पण बोललो आणि मध्ये जाऊन ते ट्रस्टियांशी पण बोललो. ट्रस्टियांच्या म्हणणं आहे ते बाहेरचे लोक आले होते, त्याने केला. ट्रस्टियाचा यामध्ये काय रोल नाही आहे. त्याने काल मीटिंग, आजची मीटिंग पोस्टपोन केली होती. काल माननीय मुख्यमंत्रीजीने आदेश दिला, जे निर्देश दिला ते त्याच्यासाठी समाधानकारक होता. आत्ता जे काही झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करता आणि हा आम्ही कोई कानून हातमध्ये ते घेणार नाही आहे. मी ट्रस्टीने सांगतो, ते बोलणार आहे तुमच्याशी. तुम्ही पण आता सर्वांनी तुमच्या मार्फत माझ्या लोकांना, सर्व मुंबईकरांना विनंती आहे की शांतता ठेवा.